नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 30 मे 2025. मित्रांनो, आजपासून राज्यामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे. विदर्भ व मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये आज आपल्याला दुपारनंतर व रात्री पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तेच आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत की राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 30 मे 2025. आज जर या ठिकाणी विचार केला तर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकणपट्टीच्या भागामध्ये पूर्णपणे पावसाचा जोर हा आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतोय. तर विदर्भ व मराठवाड्यामध्ये आपल्याला 10 ते 15 जिल्ह्यामध्येच पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, नांदेड, हिंगोली, पुसद, उमरखेड या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये पूर्णपणे पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. बीड जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो पावसाची शक्यता आपल्याला कमीच पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये आपण जर पाहिले तर अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम याच जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज आपल्याला दुपारनंतर व रात्री पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत जर या ठिकाणी विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम याच जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर विदर्भातील उर्वरित जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. तसेच मराठवाड्यामध्ये देखील हिंगोली, नांदेड व लातूर जिल्ह्याच्याच काही भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यातील उर्वरित जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पूर्णपणे पावसाचा जोर कमी झालेला आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. उत्तर महाराष्ट्र तसेच खानदेश या भागामध्ये देखील पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. मित्रांनो, या ठिकाणी पुढील 5 ते 7 दिवस या ठिकाणी पावसाचा पूर्णपणे जोर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात मित्रांनो. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.